लाईन स्टाफ वर्ग व आमच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे सर्व आमचे आउटसोर्सिंगचे कर्मचारी, आज सर्व लाईन स्टाफ आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी विभागीय कार्यालयाच्या द्वारसभेच्या गेटवर उपस्थित झालेला आहे. तर आपल्या आंदोलनाची रूपरेषा दिनांक 10/2/2025 पासून आज चालू होत आहे. तरी आज विभागीय कार्यालयासमोर आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी जे का आपल्या कर्मचाऱ्यांवर जे का अन्याय होतो, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्व एकत्र जमा झालेला आहे. व जे काय गेले एक वर्ष झालं प्रशासनाने सांघिक वसुलीचं परिपत्रक काढून सुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. त्या अंमलबजावणीसाठी आपण संघर्ष करत आहे. कारण जनमित्र हा MSEBचा कणा पाया म्हटलं जातं, पण सर्व आघात ही पाया कणा होतात, पण कुठल्याही त्या जनमित्राला न्याय मिळत नाही. त्यासाठी गेले कितीतरी वर्ष दिवस झालं संघर्ष चालू आहे. तसेच गेले 4 महिन्यापासून TMPचं प्रशासनाने परिपत्रक काढून जवळजवळ 34 मागण्याचं सुरक्षा साधण्याचं साहित्य आहे, पण अजून सुद्धा फक्त पकड आणि स्क्रूड्रायव्हर अंमलात आलेला आहे. कारण गेले कित्येक दिवस झालं जनमित्राचा आघात म्हणजे आघात होत आहे, कारण केवळ सुरक्षित साधनेच्या अभावी आघात होत आहे. हे जर सुरक्षा साधने पुरवली गेली तर हे जे काय कंपनीत अपरांकित जे काय आघात म्हणजे अपघात झालेला आहे, ते अपघात पूर्ण कमी होतील व कर्मचारी सुरक्षित काम करू शकेल. आज पूर्ण कर्मचारी हा अन्यायाच्या दबावाखाली दाबला गेलेला आहे.
गाड्या तिथंच राहू दे, गाड्या राहू दे. एक 5 मिनिटात आपलं होतंय.
या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी
भैया, ती गाडी मागे द्या ना.
या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व विभागीय कार्यालयाचे जनमित्र आज विभागीय कार्यालयासमोर अतिशय अतिशय उत्स्फूर्तपणे साथ दिलेला आहे व जवळजवळ 100% उपस्थिती सर्व कर्मचारी बांधवाचे राहिलेला आहे.
गाडी लावून द्या तिथं बाहेर.
आज आपले कर्मचारी जे काय न्याय हक्कासाठी मागण्या आहेत, त्याच्या मागण्याचं मी तुम्हाला हे करतो. आपल्याला परिपत्रक मी एक घोषणा देतो, घोषणेच्या पाठीमागे तुम्ही म्हणा, मिळालंच पाहिजे. सुरक्षा साधने
मिळालीच पाहिजे.
ST line earthing rod,
मिळालीच पाहिजे.
ST लाईनचे अर्थिंग रोड,
मिळालीच पाहिजे.
सीडी गाडी,
मिळालीच पाहिजे.
फोल्डिंग सीडी,
मिळालीच पाहिजे.
ST लाईनचे हँड ग्लोव्ह,
मिळालीच पाहिजे.
ST लाईनचे हँड ग्लोव्ह,
मिळालीच पाहिजे.
पकड टेस्टर,
मिळालीच पाहिजे.
सेफ्टी झुला, Safety belt,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
सेफ्टी हेल्मेट,
मिळालाच पाहिजे.
सेफ्टी गॉगल्स,
मिळालाच पाहिजे.
लाईन स्टाफ एकजुटीचा लाईन स्टाफ एकजुटीचा हम सब हम सब
विजय असो. विजय असो. एक है. एक है.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपण सगळे एकत्र झालं, हे हम एक है तो असं सेफ आहे, अशा घोषणाप्रमाणे आपल्याला इथून पुढे संघर्ष करणार आहे व आपल्याला केंद्रीय पदाधिकारी जे का आपल्याला न्याय हक्कासाठी जोरदार भांडण करत आहे प्रशासनासमोर व प्रशासनासुद्धा आपल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. फक्त सर्कल लेवलला, झोन लेवलला, विभागीय कार्यालयाला त्याची अंमलबजावणी होत नाही. यासाठी आपण एकत्र आलेला आहे. हा संघर्ष आपण असाच पुढं चालू ठेवायचा आहे व निश्चितपणे आपल्याला आपल्या संघर्षाला न्याय वाचा फुटणार आहे. लाईन स्टाफ एकजुटीचा लाईन स्टाफ एकजुटीचा हम सब हम सब
विजय असो! विजय असो! एक है! एक है!
लाईन स्टाफ एकजुटीचा लाईन स्टाफ एकजुटीचा हम सब हम सब हम सब
विजय असो! विजय असो! एक है! एक है! एक है!